शिवा कर्मचारी महासंघाच्या वतीने आयोजित केलेला गुणवंतांचा सत्कार व करिअर मार्गदर्शन कार्यक्रम उत्साहात संपन्न. गेल्या पंचवीस वर्षापासून दरवर्षी शिवा कर्मचारी महासंघाच्या वतीने गुणवंताचा सत्कार सोहळा व आयोजित केला जातो. याही वर्षी दिनांक अकरा ऑगस्ट रोजी नांदेड शहरातील कुसुम सभागृह येथे अखिल भारतीय वीरशैव कर्मचारी महासंघ नांदेडच्या वतीने गुणवंतांचा सत्कार व करिअर मार्गदर्शनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्राध्यापक मनोहर धोंडे, उद्घाटक खासदार डॉक्टर शिवाजीराव काळगे यांची उपस्थिती होती. प्रथमतः मान्यवरांनी क्रांतीसूर्य जगज्ज्योती महात्मा बसवेश्वर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. त्यानंतर दीप प्रज्वलित करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. यावेळी व्यासपीठावरील मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. तसेच यावेळी डॉक्टर गोविंद नांदेडे, डॉक्टर निळकंठ भोसीकर, प्राध्यापक हनुमंत आप्पा हातनुरे यांनी विद्यार्थी व उपस्थित पालकांना मार्गदर्शन केले. त्यानंतर मान्यवरांच्या हस्ते गुणवंताचा सत्कार करण्यात आला.
अ, नमस्कार. अ, सर्वप्रथम आभार, तुमच्या माध्यमातून सगळ्यांशी संपर्कात येतोय मी. अ, शिवा संघटनेतर्फे आणि कर्मचारी महासंघातर्फे आज गुणवंत विद्यार्थ्याचा अ, गुणगौरव सोहळा अ, कुसुम अ, सभागृहामध्ये पार पडतोय नांदेड येथे, ह्याचा मनस्वी आनंद आहे. आणि गुणवंत विद्यार्थ्याचं कौतुक करणं आणि त्यांना प्रोत्साहन देणं हे सगळ्याच समाजातील विविध स्तरातील सगळ्यांचं हे कर्तव्य आहे आणि ते कर्तव्य शिवा संघटना आणि अ, कर्मचारी महासंघ चांगल्या पद्धतीने पार पाडतोय, याचा मला मनापासून आनंद होतो. आणि या कार्यक्रमाला आणि गुणवंत विद्यार्थ्यांना माझ्या शुभेच्छा आहेत. गुणवंत विद्यार्थ्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी सुद्धा माझ्या शुभेच्छा आहेत. आणि अ, नक्कीच असे कार्यक्रम हे समाजाने वेगवेगळ्या स्तरावर आयोजित केले पाहिजे आणि गुणवंतांना प्रोत्साहन दिलं पाहिजे असं मला वाटतं.
युवा कर्मचारी महासंघ जिल्हा शाखा नांदेडच्या वतीनं मागील गेल्या पंचवीस वर्षापासून नांदेड जिल्ह्यातल्या गुणवंताचा सत्काराचं आयोजन केलं जात आहे. याही वर्षी शिवा कर्मचारी महासंघ जिल्हा शाखा नांदेड यांनी जवळपास जिल्ह्यातले वेगवेगळ्या क्षेत्रातले पाचशे गुणवंताचा सत्कार आज या ठिकाणी संपन्न झाला. ज्या कार्यक्रमासाठी माझ्यासहित लातूरचे खासदार डॉक्टर शिवाजीराव काळगे असतील किंवा आपले जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर निळकंठराव भोसीकर असतील किंवा जे U P S C M P M P S सीसाठी जे अकॅडमी आणि पब्लिकेशन पुण्यामध्ये चालवतात ते प्राध्यापक हनुमंत हतनुरे असतील, यासारखे मान्यवर मार्गदर्शन करण्यासाठी आलेले होते. आणि त्यांच्या माध्यमातून चौथी स्कॉलरशिपपासून ते यू पी एस सीपर्यंत आणि सेवानिवृत्त झालेले काही प्रमुख कर्मचारी असतील किंवा एम पी एस सी माध्यमातून डेप्युटी कलेक्टर, तहसीलदार झालेले असे अनेक गुणवंत आज पाचशे गुणवंताचा सत्कार या ठिकाणी करण्यात आलेला आहे. मी पुनश्च एकदा माझ्या वतीनं, शिवा संघटनेच्या राष्ट्रीय शाखेच्या वतीनं शिवा कर्मचारी महासंघ नांदेड जिल्हा शाखेचं अभिनंदन करतो आणि पाचशे गुणवंताचं भावी आयुष्यासाठी त्याचं अभिचिंतन करून त्यांना हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद.
अखिल भारतीय वीरशैव युवक संघटनेची शाखा असलेल्या शिवा संघटना या संघटनेच्या कर्मचारी महासंघाच्या वतीनं नांदेड जिल्हा शाखा मागील वीस वर्षापासून गुणवंतांचा सत्कार सोहळा आयोजित करत असते. या सत्कार सोहळ्यामध्ये शालेय पातळीपासून इयत्ता पाचवी, आठवी शिष्यवृत्ती, नवोदय परीक्षा, एन एम एम एस परीक्षा, दहावी आणि बारावीतील विशेष गुणवंत विद्यार्थी, यासोबतच उच्च दर्जाच्या स्पर्धा परीक्षा U P S C, M P S C, त्यासोबतच नीट, जे ई सारख्या परीक्षा या वेगवेगळ्या पातळीवरील स्पर्धे स्पर्धेतील विशेष असे नामांकित गुणवंतांना आपण या ठिकाणी सत्कारासाठी, गुणवंतांच्या सन्मानासाठी पाचारण करत असतो. यामध्ये दरवर्षी यू पी एस सी असो, एम पी एस सी असो, अशा वेगवेगळ्या पातळीवरचे विद्यार्थी आम्ही या ठिकाणी बोलवतो. त्यांना मार्गदर्शन करण्यासाठी वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षेच्या अकॅडमीचे काही मार्गदर्शक, यासोबतच समाजातील किंवा आजूबाजूच्या परिसरातील अधिकारीगण यांनाही मार्गदर्शनासाठी बोलवलं जातं. आज दोन हजार चोवीसचा हा गुणवंताचा सोहळा शिवा संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा तथा संस्थापक सन्माननीय मनोहर धोंडे सर यांच्या अध्यक्षतेखाली पार पडला.